नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज मित्रांनो निमसोडे ते भव्य दिव्य ओपनचं मैदान बडेबाबा केसरी मैदान संपन्न झालं या मैदानातिकून बावन्न गट पाळले आणि एक सामना असे त्रेपन्न मित्रांनो गटाच्या सेमीच्या चिट्ट्या मित्रांनो निघाल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आत्ता सेमी मित्रांनो काढले गेले या सेमीमध्ये आज सेमी क्रमांक तीनमध्ये आपला कारुंड एस्ट्रे चिक्या आणि पुस्तेक हिंद केसरी लक्ष्याविरुद्ध बुलेट आणि विसापूर कार्तिक ही सेमी क्रमांक तीनमध्ये आपलं लढत बघायला भेटणार आहे विसापूर कार्तिक विरुद्ध कारुंडे एक्सप्रेस क्या त्याच्यानंतर सारज्या धादा आपला सेमी क्रमांक एक महि तास क्रमांक दोनवरून पालताण दिसणार आहे त्याचा पायरा आहे साखरवाडी बावऱ्या त्याच्यानंतर वेगाचा शेवट सारज्या नक्की कोणत्या सेमीत तर सेमी क्रमांक पाच मही तास क्रमांक सातवरून वेगाचा शेवट सारज आपला पालताण दिसणार आहे त्याच्यानंतर उत्तर पवार यांचा अर्जुन आणि तांडव ही एवन जोडे आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरून पळतन दिसणार आहे आणि मित्रांनो बाकासूरचा सेमी सेमी क्रमांक सहा किंवा सातमध्ये आहे तीसुद्धा अपडेट देतो परंतु नेट जरा नसल्यामुळे मित्रांनो ही अपडेट मी लवकर टाकली परंतु सहा किंवा सातमध्ये बाकासूर आपल्याला पळतन दिसेल तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा ऑफ पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद मित्रांनो